मराठवाड्यातील सर्वात मोठी दोन नंबरची यात्रा समजली जाणारे श्री संत नंदी महाराज संस्थान तीर्थक्षेत्र दर्जा असलेली पंचक्रोशातील सर्वात मोठी यात्रा कवना येथे भरते. त्या यात्रेनिमित्त यात्रेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच कीर्तन भजन स्पर्धा, लेझिम स्पर्धा व भव्य अशी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या यात्रेमध्ये होत असते. त्या निमित्ताने भव्य असे राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन माधवराव पाटील जवळगावकर यांचे कट्टर समर्थक तथाच उपसरपंच संदीप पवार यांनी केले होते. यावेळी उद्घाटक म्हणून हदगाव हिमायतनगरचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मी तुषार कांबळेसह दिनेश रेकर, Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.
नंदी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आजच नाही, बऱ्याच दिवसापासून यात्रेमध्ये नंदी महाराजांच्या यात्रेमध्ये कबड्डीचे सामने ठेवले जातात. त्या सामन्यासाठी दरवर्षी माझ्या मते खेळाडूंच्या येण्याचा ओघ वाढत चालला आणि यात्रेचा सुद्धा या ठिकाणी जी व्याप्ती आहे ती सुद्धा वाढत चालली. आणि पहिल्यापेक्षा नंदी महाराजांच्या या देवस्थानमध्ये नंदी महाराज कमिटीचे सगळे सदस्य असतो, कावानाचे गावकरी असो, सगळ्याच्या सहकार्यातून एवढं या ठिकाणी दरवर्षी यात्रेमध्ये चांगलं नियोजन करण्यात येत आहे. त्याच्यामुळं भाविकांची सुद्धा गर्दी या ठिकाणी दरवर्षी वाढत चालली. आणि अतिशय इथं आल्यानंतर तुम्ही पाहताच, तुम्ही दरवर्षी येता, मी तर बऱ्याच दिवसापासून येतो आणि अवश्य आपल्या दरवर्षी आपल्याला बदल घडत चालला आणि हे सगळ्याच्या सहकार्यातून भविष्य काळात सुद्धा नंदी महाराजांच्या या यात्रेनिमित्त अजूनही या ठिकाणी बरेच बदल घडून येतील. आणि कबड्डीचे सामने खेळ घेतले जातात, कबड्डीचे सामने घेतले जातात, या ठिकाणी लेझिम स्पर्धा घेतल्या जातात, भजन स्पर्धा घेतल्या जातात, या सगळ्या त्या ठिकाणी इव्हेंट जे केले जातात दरवर्षी याच्यापेक्षाही अजून त्या ठिकाणी भर पडत जाईल.
राजकीय प्रश्न.
तेरा तारखेला हदगाव नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षाची निवड आहे आणि तेरा तारखेला तुम्हाला समजेलच त्या ठिकाणी उपाध्यक्ष कोण कोणाचा होते त्या ठिकाणी दिसेलच. तेरा तारीख आता जवळच आहे.
हदगाव एक बालेकिल्ला होता काँग्रेसचा, हिमायतनगरला नगराध्यक्ष आपला झाला हदगाव.
गेल्या चार पाच वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक होते आणि मागील दहा वर्ष त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता त्या ठिकाणी जनतेने दिली होती आणि त्या काळामध्ये जे काही शहराचा विकास करता येईल ते विकास करण्याचा आम्ही करून दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये शहराची पाणी पाण्याची समस्या होती, पण जवळपास पन्नास कोटीच्या योजनेचं काम चालू आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे, अंतिम टप्प्यामध्ये आहे. मग रस्त्याचे कामं असतील, गावातील काही धार्मिक स्थळाचे कामं असतील, जेवढे काही करता येतील आम्ही त्या काळामध्ये केले. तर म- यावेळेस जे म- याच्यामध्ये जे सत्ता आता सत्ता पलट झाली, ठीक आहे, त्यामध्ये प्रयत्न केला. त्या ठिकाणी माझ्या मते माझा नगराध्यक्षाचा उमेदवार एक सहाशे साडेसहाशे सातशे मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. निश्चित मी या पराभवाला अ, पराभव मान्य करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अजूनही या ठिकाणी अ, जनतेमध्ये जाऊन काय आमच्या चुका झाल्या असतील जनतेमध्ये जाऊन परत एकदा निश्चित त्या ठिकाणी अ, काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी कसा प्राबल्य वाढेल यासाठी आम्ही निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न करू.
तेरा तारीख उपनगराध्यक्षाची निवड आहे. काँग्रेस आणि उबाठा एका जागी येऊ शकते.
तेरा आज आज किती तारीख आहे? अकरा तारीख आहे. अभी परवा दिवशीच आहे, त्याशी तुम्हाला दिसेल.